शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सूचनेनुसार आणि शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली विधानसभेचे माजी आमदार संजयराव कदम यांची उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल मंडणगड तालुका महाविकास आघाडीच्या वतीने त्यांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. काल अकरा जून रोजी मंडणगड शहरातील गोवळे कॉम्प्लेक्स येथे मंडणगड तालुक्याच्या वतीने नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या सत्कार सोहळ्यानिमित्त बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंडणगड तालुक्यातील महाविकास आघाडीचे प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नवनिर्वाचित उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांनी महाविकास आघाडीच्या सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवासैनिक, कार्यकर्ते आणि महिला आघाडी यांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी त्यांच्यासोबत मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष आणि मंडणगड नगरपंचायत नगरसेवक सुभाष सापते, काँग्रेस आयचे तालुका अध्यक्ष मुस्ताक मिरकर, संतोष मांढरे, उपशहर प्रमुख दशरथ सापते, उपशहर प्रमुख शहर प्रमुख दशरथ सापते, उपशहर प्रमुख दीपक घोसाळकर, मुबीन परकार, युवा सेना उपजिल्हा अधिकारी गणेश भिल्लार, राजा लेंडे, मनोहर गुजर तसेच महाविकास आघाडीचे सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.